शांतता घ्या, शांतता घ्या.
सांगा काय दिलं का असं?
सांगतो ना, ऐका ना,
काय काय सांगता तुम्ही आम्हाला? आम तुमच्या योजना येऊ द्या, मग बोला.
सांगतो ना. अहो मग ऐकायचं काय?
म्हणजे मला खटराची माळ घाला म्हणजे
तुमचा शब्द होता, आम्ही झालं तर पा- पाणी दिलं तरच भालगाव देऊ, शब्द तुमचा होता.
एक हो का?
निघा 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 बाहेर, यासाठी निघा माग, निघा म्हणा माग.
बरं, चला चला चला, झालं झालं.
आता ऐका, आता ऐका.
पाण्याचं बोलू का? बोलू का?
हे बघा, आता सगळ्यांनी ऐका.
हो का? एक मिनिट, आता आई मला बोलू द्या. तुम्ही प्रश्न विचारतो, उत्तर देऊ का?
नाही नाही, बोलू बोलू, आमचे कान बाहेर झाले तुमच्या गप्पा ऐकू ऐकू,
पाणी पुरवठ्याचं अरे बोलू दिलं तर कसं बोलू?
तुमच्या गप्पा ऐकून आमचे कान बाहेर झाले नाही. ते
त्यांना उत्तर द्या दादा, ऐका ना तुम्ही बोलले.
कान बाहेर झाले आमचे शेतकऱ्याचे कान बाहेर झाले तर मरायला लागले शेतकरी, रानात पाणी प्यायला नाही रानात.
भगवानगड भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात
ते प्यायच्या पाण्या शेतीसाठी देतो म्हणले होते, शेतीसाठी देतो म्हणले होते.
शेतकऱ्याला पाणी प्यायला नाही रानात. तुम्ही मतदान केलेलं, आम्ही मतदान केलेलं आहे. बोलू द्या आम्हाला दिवस.
भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात माननीय आमदारताई आणि आमच्या माध्यमातून सुरू झालेलं काम आहे. ज्याला कोणाला शंका असेल तुम्ही माझ्याबरोबर चला. हे मागच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हे काम मंजूर करून दिलं जात नव्हतं. आपलं सरकार आलं, काम मंजूर झालं. इथं अध्यक्ष उभे आहेत. मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुम्ही आमच्या परिवाराला किती वर्षापासून ओळखताय? विखे पाटील परिवार तुमच्यासाठी नवा आहे का? तर त्यामुळे जर आम्ही इथं आलेलो आहोत, आमच्यावर विश्वास ठेवून.
चालू लाईट आली, लाईट आली, इकडे बोला म्हणा, इकडे बोला ना ते.